ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी 29 सप्टेंबरला भव्य एल्गार मोर्चा. ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, नांदेड प्रतिनिधी. maharashtra सरकारने ओबीसी आरक्षणावर गदा आणून अन्याय केला आहे. GR काढून 58 लाख बोगस नोंदीच्या आधारे ओबीसी प्रमाणपत्र वाटप केले आहे. याची त्वरित चौकशी करून तो काढलेला GR रद्द करावा, प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यावर त्वरित गुन्हे दाखल करावे, यांच्यासह अनेक मागण्यांसाठी दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी भव्य जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकणार असून या मोर्चामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, माजी मंत्री विजय वडेट्टीवार, धनंजय मुंडे, छगन भुजबळ, लक्ष्मण हाके यांच्यासह अनेक नेत्यांची उपस्थिती राहणार असल्याचे पत्रकार परिषदेत अविनाश भोसीकर यांनी सांगितले.
येणाऱ्या 29 ऑक्टोबर रोजी नांदेड येथे नांदेडमधील तमाम ओबीसी भटकेमुक्त बलुतेदार मायक्रो ओबीसी समन्वय समितीच्या वतीने महामोर्चा त्या ठिकाणी ओबीसी एल्गार महामोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या महामोर्चाला मार्गदर्शन करण्यासाठी बहुजनांचे नेते श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर, राज्याचे नेते ओबीसीचे आमचे विजय वडेट्टीवार साहेब, आदरणीय छगन भुजबळ साहेब, आदरणीय धनंजय मुंडे साहेब, ओबीसी नेते लक्ष्मण हाके साहेब, ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे साहेब व इतर सर्व ओबीसी नेते या ठिकाणी ओबीसी महामोर्चाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. या ओबीसी महामोर्चामध्ये स्पष्ट आमच्या तीन मागण्या आहेत. प्रथम मागणी अशी आहे की 2 सप्टेंबर रोजी ओबीसी विरोधी राज्य सरकारनं काढलेला GR हा त्वरित रद्द करण्यात यावा. त्याचबरोबर 58 लाख बोगस ओबीसी नोंदी ज्या घेतलेल्या आहेत त्या त्वरित रद्द करण्यात याव्या. त्याचबरोबर maharashtra मध्ये ओबीसीची, त्याचबरोबर संपूर्ण maharashtra ची जातनिहाय जनगणना ही त्वरित सरकारने करावं अशी मागण्या घेऊन ओबीसी भटकेमुक्त सर्व नांदेडमधील समन्वय समितीच्या वतीने हा महामोर्चा आयोजित केला जाणार आहे. सर्व जाती सर्व जमाती गुन्ह्यागोविंदाने नांदत असताना प्रत्येक जाती जातीमध्ये भांडण लावून ओबीसीमध्ये इथल्या प्रस्थापित समाजाला सर्टिफिकेट देऊन GR काढून राज्य सरकारने इथल्या 60% ओबीसी समाजाचं वाटोळ करण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर समाजामध्ये तेढ निर्माण करून राज्याची आणि देशाची व्यवस्था खिळखिळी करण्याचा प्रयत्न चालू आहे. माझा स्पष्ट आरोप आहे की त्या ठिकाणी देशाच्या संविधानामध्ये गोंधळ करण्याचं काम, आरक्षण संपुष्टात आणण्याचं काम हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून करत आहे.
येणाऱ्या 29 तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये अण्णाभाऊ साठे चौकापासून ते कलेक्टर ऑफिसपर्यंत भव्य मोर्चा राहणार आहे. त्याच ठिकाणी प्रमुख आमच्या मार्गदर्शन ओबीसी जनतेला होणार आहे. त्यासाठी जिल्ह्यातील व maharashtra तील सर्व ओबीसी समाजातील जातींना आव्हान करतो की जास्तीत जास्त लोकसंख्येने या महामोर्चाला उपस्थित राहा.
अंदाजे किती बांधव आहेत?
आमची प्लॅनिंग 5 लाख लोकांची आहे, जनतेची आहे. जास्तीत जास्त 5 लाखाच्या वरूनच येतील अशी आमची अपेक्षा आहे.
शेतकऱ्याची पहाट अतिशय काळी असताना सगळ्या गोरगरीब तिथल्या शहरातल्या लोक, गरीब वस्तीमधले सगळ्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं असताना, त्यांच्या घरी दिवासुद्धा लागलेला नसताना जिल्ह्यातील प्रस्थापित राजकीय लोक आणि प्रशासनातले मस्तवाल अधिकारी दिवाळी पहाटच्या नावाखाली गोरगरीब लोकांची थट्टा करण्याचं काम करतायत. त्यांचं मनोरंजन होईल पण गोरगरिबांच्या दिवाळीला त्या ठिकाणी काही मदत होईल अशा पद्धतीची कुठली कृती ते करत नाहीत. म्हणून मी त्या सगळ्या घटनेचा मी खरं तर मला ते भावना मी व्यक्त करू, मी निषेध नाही करणार, पण ही संवेदनहीनता प्रशासनाची आहे असं या ठिकाणी म्हणेन.